AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
25 नोव्हेंबर 2024, चैतन्य सदन वारकरी शिक्षण संस्था आणि सामाजिक वारकरी प्रतिष्ठान ठाणे, महाराष्ट्र यांच्या वतीने यावर्षी देखील कैवल्य साम्राज्य ज्ञान चक्रवर्ती श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा आयोजित करण्यात आला. या भव्य धार्मिक सोहळ्याचं आयोजन 25 नोव्हेंबर 2024 पासून 28 नोव्हेंबर 2024 पर्यंत करण्यात आलं, ज्याची 19व्या वर्षी होणारी साधना असणार आहे. कार्यक्रमाचं स्थळ आहे चैतन्य सदन वारकरी शिक्षण संस्था, दत्त मंदिर व कोकण विभाग धर्मशाळा यांच्यामधील गल्ली नंबर 1, जुन्हा चरहोली रस्ता, श्री क्षेत्र आळंदी देवाची खेड, पुणे. संपर्क हरिभक्तपरायण चंद्रकांत मडुंबरे, 9323145666. हरिभक्तपरायण रवी महाराज पाटील, 751744551 1. या सोहळ्याचं उद्घाटन हरिभक्तपरायण श्री पांडुरंग महाराज घुले आणि हरिभक्तपरायण श्री चंद्रकांत महाराज डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली केलं जाईल. यावर्षी सोहळ्याचं आयोजन देखील पारंपरिक पद्धतीने होत असून भक्तजनांना एक ऐतिहासिक अनुभव घेता येईल असं आयोजकांनी सांगितलं. सोहळ्याच्या कालावधीत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये प्रमुख कार्यक्रमांचा समावेश आहे. 1. काकड पूजा. प्रत्येक दिवशी संजीवन समाधी सोहळ्याची सुरुवात काकडा पूजेने केली जाईल. या पूजेचं महत्त्व भक्तांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. 2. भजन आणि हरिपाठ. भक्तिरसात न्हालेल्या भक्तांसाठी विविध भजन आणि हरिपाठांचा आनंद घेता येईल. या कार्यक्रमात भक्तांची मोठी गर्दी होण्याची अपेक्षा आहे, ज्यात भक्त श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या गजरात तल्लीन होऊन आध्यात्मिक शांती मिळवू शकतात. 3. प्रवचन. हरिभक्तपरायण गुरुवर्य श्री पांडुरंग महाराज घुले आणि अन्य मान्यवर संत त्यांच्या प्रवचनाद्वारे भक्तांना जीवनातील उच्च आदर्श आणि तत्त्वज्ञान समजावून सांगतील. या प्रवचनांमध्ये भक्तांना धार्मिक आणि तत्त्विक दृष्टिकोनातून मार्गदर्शन मिळेल. 4. हरिकीर्तन. संजीवन समाधी सोहळ्यात हरिकीर्तनाचा समावेश होईल, ज्यामध्ये भक्त रामकृष्ण हरीच्या गजरात एकसाथ गात, नाचत आणि ध्यान करत त्यांचं मन शुद्ध करतील. 5. अन्नदान. पवित्र कार्याच्या अंगवळणी बसलेल्या या सोहळ्यात अन्नदानाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला. यामुळे गरीब आणि गरजू लोकांना एक मोलाचा आधार मिळणार आहे. कार्यक्रमांचे उद्दिष्ट समाजातील विविध वर्गांमध्ये एकता आणि सद्भावना निर्माण करणारा हा सोहळा आहे. ज्ञानदान, श्रवण आणि अन्नदानाचा लाभ घेण्यासाठी सर्व भक्तजनांनी या कार्यक्रमात भाग घ्यावा असं आयोजकांनी आवाहन केलं. सोहळ्यादरम्यान भक्तगणांना आपल्या धार्मिक व आध्यात्मिक जीवनात अधिक साधना साधता येईल हे लक्षात घेत आयोजकांचं म्हणणं आहे. मान्यवरांची उपस्थिती. या विशेष सोहळ्यात विविध समाजसेवी, धार्मिक गुरु आणि मान्यवर व्यक्तींच्या उपस्थितीची अपेक्षा आहे.
आयोजकांचं आवाहन: सर्व भक्तजनांना या ऐतिहासिक सोहळ्यात सहभागी होण्याचं आमंत्रण देण्यात आलं आहे. हे कार्यक्रम भक्तजनांना शुद्ध मनाने धार्मिक कार्यात सामील होण्याची आणि आपल्या जीवनात आध्यात्मिक उन्नती साधण्याची एक सुवर्ण संधी आहे. सोहळ्याचे आयोजन पंढरपूर, आळंदी तसेच ठाण्यातील विविध भक्त मंडळांच्या वतीने करण्यात आलं आहे. संपर्क: कार्यक्रमाच्या अधिक माहिती आणि सहभागासाठी आयोजकांनी फोन आणि ईमेलच्या माध्यमातून संपर्क साधण्याचं आवाहन केलं आहे. हा सोहळा धार्मिक एकता, शांती आणि भक्ती याचं प्रतीक ठरणार आहे.